नमस्कार मित्रांनो, श्री साई नर्सरी लासूर या चॅनलमध्ये मी सुदाम वंजारे आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लक्की बांबू प्लांट कशामुळे खराब होतात. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नॉर्मली लक्की बांबू प्लांट खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात, तर त्याची काही कारणं आहेत ते आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, हा लक्की बांबू प्लांट आहे, हा माझ्या घरामध्ये मी ठेवलेला होता. तर हा खराब झाला, तर कशामुळे झाला, कोणत्या गोष्टीचं दुर्लक्ष झालं, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, हे लक्की बांबू प्लांट आहे. याचे जे खालचे बांबू आहेत हे याला सुरकुत्या पडलेल्या आहे आणि वरचे जे पानं आहेत ते पिवळे पडलेले आहेत. काही बांबू याच्यामधले डॅमेज झाल्यामुळे मी काढून फेकलेले आहेत आणि जे शिल्लक होते ते सुद्धा आता या ठिकाणी डॅमेज होत आहेत. याचे रूट्स तुम्ही बघू शकता, हळूहळू रूट्ससुद्धा याचे कमी झालेले आहेत. तर हे कारणं काय आहेत ते आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, मी याच्यासाठी सर्वात अगोदरचं पहिलं कारण म्हणजे याच्यासाठी मी बाऊल हा जो वापरला आहे तो व्यवस्थित वापरलेला नाही आहे. तुम्हाला काचेचा बाऊल वापरायचा आहे आणि वरच्या साईडने त्याला थोडं होल पाहिजे, अशा छोटं छोटं होल पाहिजे, ज्यामुळे काय होईल, लक्की बांबू प्लांट जो आहे तो व्यवस्थित स्टँड होईल. हा जो बाऊल मी वापरलेला आहे हा बाऊल चुकूनही वापरू नये. या बाऊलमुळं माझे लक्की बांबू प्लांट खराब झालं आहे आणि ते व्यवस्थित स्टँड न राहिल्यामुळं, हल्ल्यामुळं खराब झालं आहे. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे या बाऊलमध्ये तुम्ही जो बाऊल वापरणार आहात स्टँड ठेवणारा, तर तो बाऊल जो वापरणार आहात त्याच्यामध्ये तुम्हाला पेबल्स वापरायचे आहे. पेबल्स वापरल्यामुळं काय होतं की या बांबूचे रूट्स जे आहे ते खराब होत नाही, तुटत नाही आणि ते रूट्स जे त्या पेबल्सच्या आजूबाजूला मध्ये पसरण्याचं काम करतात. त्यामुळे या बाऊलमध्ये तुम्हाला पेबल्स वापरायचे आहे. तर मी पेबल्स वापरलेले नव्हते, हे दुसरं कारण आहे. आणि तिसरं कारण म्हणजे मी या बाऊलमध्ये फिल्टर पाणी वापरलेलं नाही. फिल्टर पाणी न वापरल्यामुळे सुद्धा हे लक्की बांबू प्लांट या ठिकाणी खराब झालेलं आहे. तर मित्रांनो, यासाठी फिल्टर पाणी तुम्ही वापरायचं आहे. त्यानंतरचं कारण म्हणजे की उन्हाळ्यामध्ये पाणी जे आहे ते वेळोवेळी आपल्याला टाकावं लागतं. उन्हाच्या तापमानामुळे ते पाणी लवकर कमी होत असतं, तर त्यासाठी आपल्याला त्याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे. जेव्हा पाणी कमी होईल त्याच्यामध्ये नवीन पाणी आपल्याला ॲड करायचं आहे बाऊलमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी काय झालं, मी या बाऊलमध्ये पाणी ॲड केलं नाही आणि जे ऑलरेडी पाणी होतं ते सुद्धा याच्यामधलं कोरडं होऊन गेलं. उन्हामुळे ते कोरडं पडलं आणि त्याच्यामध्ये नंतर मी पाणी टाकलं नाही, त्याच्यामुळे हे लक्की बांबू प्लांट खराब झालं आहे. हे एक याचंवालं कारण आहे. तर मित्रांनो, असे काही ठराविक कारणं असू शकतात. यापैकी कोणतंही एक जरी कारण असलं तरी तुमचं लक्की बांबू प्लांट डॅमेज होऊ शकतं.
तर मित्रांनो, व्यवस्थित काळजी घ्या. उन्हाळ्यामध्ये या लक्की बांबू प्लांटची तुम्हाला एक्स्ट्रा केअर करावं लागणार आहे, तर हे लक्की बांबू प्लांट तुमचं व्यवस्थित दिसेल. या ठिकाणी बघू शकता, लक्की बांबू प्लांट जर खराब होत असेल तर हळूहळू त्याचे वरची पानं पिवळी पडत चालतात. ज्यावेळेस त्याची वरची पानं पिवळी पडत चालतात त्यावेळेस ज्या बांबूचे पानं पिवळी पडत आहे ते बांबू तुम्ही लगेच बाजूला करायचं आहे. जर तुम्ही ते लगेच बाजूला केलं नाही तर त्याला फंगस जे लागलेले आहेत ते फंगस दुसऱ्या लक्की बांबू प्लांटला लागू शकता आणि त्याच्यामुळे दुसरं बांबू जे प्लांट आहे त्याच्यासोबतचं ते सुद्धा खराब होऊ शकतं. तर असे कारणं आहेत मित्रांनो, या कारणामुळे माझे लक्की बांबू प्लांट खराब झाले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जरा तुम्हाला उपयोगी वाटला तर जरूर लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.